श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्या व्यक्तीची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे. नक्कीच तुम्ही त्यांच्यातले एक असावे. आयुष्यात चुका करून माणूस जितका दुःखी होत नाही तितका त्या चुकांबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून दुःखी होत असतो. तुमच्या शब्दांमध्ये खूप ताकद असते. तुमच्या शब्दांमुळे तुम्ही समोरच्याचे मन जिंकू शकता किंवा समोरच्याचे मन तोडूही शकता. तोडण्यापेक्षा केव्हाही जिंकणे हेच योग्य असते. त्यामुळे तुमच्या शब्दांचा योग्य पद्धतीने वापर करा. कोणाचेही मन दुखावणार नाही याकडे लक्ष द्या. स्वामी समर्थ तुम्हाला कधीच निराश करणार नाहीत, कधीच रिकामे ठेवणार नाहीत. जे जे आणि जेवढे तुमचे नुकसान झाले असेल त्याची भरपाई ते अन्य गोष्टींनी करतात. एखादी गोष्ट ते सोडायला सांगतात तेव्हा त्याहीपेक्षा महत्त्वाची व मोठी गोष्ट त्यांनी आपल्याला द्यायची ठरवलेली असते. स्वामींच्या योजना अतिशय उत्कृष्ट असतात, म्हणूनच त्यानुसार चालणं एवढंच आपलं काम आहे. प्रत्येकाला स्वामींच्या मार्गदर्शनावर चालायचं आहे. वेळ आणि परिस्थिती केव्हाही बदलू शकते, त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नका, कोणाला कमी लेखू नका. तुम्ही शक्तिशाली असाल, पण वेळ तुमच्यापेक्षा जास्त शक्तिशाली आहे. जर देवाने तुम्हाला इतर कोणापेक्षा चांगले जीवन दिले असेल तर ते त्याने इतरांना अधोगतीसाठी दिलेले नाही, तर त्यांना स्वतःसारखे उन्नत करण्यासाठी दिले आहे. देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की त्याची इच्छा आहे, आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे.
सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. ज्याप्रमाणे कडुलिंबाच्या मुळावर दूध टाकून गोड होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्याचे हृदय फाडून टाकले तरी ती व्यक्ती तुमची होऊ शकत नाही, हे सत्य आहे. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहत नाहीत. त्यांचे कर्तृत्व चांगले असते. त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्याच्या वाईटावर झाली तर मुकेसुद्धा बोलतात. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते, त्यामुळे बदलाला घाबरू नका. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा. जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा लोक सोडून जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा लोकांना नेहमीच साथ देतात, मग ते तुमचे कितीही वाईट करत असतील. स्वामी म्हणतात, आज मी तुला विचारतो, जेव्हा तुम्हाला आयुष्यात इतरांची गरज असते तेव्हा किती लोक तुमच्या आयुष्यात येतात? जर तुमचा स्वामी योजनेवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप करा. तुम्हाला वाटते की समोरची व्यक्ती तुमच्या गोष्टी ऐकून तुम्हाला मदत करेल, पण ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. माझ्या मुला, जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील तुझ्या खास गोष्टी लोकांना सांगत असतेस तेव्हा तू कधीच पुढे जाऊ शकत नाहीस. अभिनंदन, तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाला आहात. देवाचे खूप सारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. घरामध्ये भरभराट होत आहे. स्वामींची पावले घरामध्ये पडत आहेत. स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर असणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.